नमस्कार इंजिनियर्स, AutoCAD software शिकूया. मॉडिफाय कमांडमधील इरेज आणि ट्रिम ह्या ऑप्शन बघूया. सर्वात प्रथम इरेज. इरेज केल्याने पूर्णची पूर्ण इरेज ऑब्जेक्टवर नेल्याने पूर्ण लाईनच इरेज होते. क्लिक केलंय, आता जर मी एंटर केलं तर पूर्ण लाईनच गायब झाली आहे. परंतु जेव्हा मी ट्रिमचा उपयोग करतो तेव्हा इंटरसेक्शन लाईन राहतात. एंटर, हा ट्रिम, हा इरेज. पुढील व्हिडिओ नक्की बघा आणि AutoCAD मध्ये प्लेलिस्ट पहा. सबस्क्राईब करा AutoCAD मराठीमधून शिकण्यासाठी.